मनसेचा विविध मागण्यांसाठी कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावर धडक मोर्चा. 15 दिवसात आश्वासनांची अंमलबजावणी झाली नाही तर जिलेबी सारख्या गोल-गोल असलेल्या पालिका प्रशासनाला सुतासारखं सरळ करू, मनसेचा इशारा. दूषित पाणीपुरवठा, उद्यानांची दुरवस्था आदी नागरी समस्यांबाबत आज 7 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास मनसेने कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावर धडक मोर्चा काढला होता. या मोर्चा दरम्यान मनसेच्या मंडळाने मागण्यांचे निवेदन महापालिका आयुक्तांना दिले. यावेळी झालेल्या बैठकीत महापालिका प्रशासनाने मागण्यांबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. येत्या 15 दिवसात जर पालिकेने दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी केली नाही तर जिलेबी सारख्या गोल-गोल असलेल्या प्रशासनाला सुतासारखे सरळ करू, असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विविध विषय घेऊन आज आयुक्तांच्या दालनामध्ये बैठक झाली. शहराचे 14 विषय आहेत. 14 विषयामध्ये गार्डन आहे, रस्ते आहेत, स्मशानभूमी आहे. अशा प्रत्येक 14 विषयांवर आयुक्तांकडं चर्चा झाली. त्यांनी सगळे मुद्दे रीतसर लिहून घेतलेले आहेत आणि या जिलेबीसारख्या सरळ असलेले प्रशासन आणि झोपे गेलेल्या प्रशासनाला कसं जागं करायचं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला चांगलंच ठाऊक आहे. येत्या काही दिवसामध्ये जर ह्या 14 प्रश्नांचा विषय मार्गी लावला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या धाग्यासारखं सरळ केल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.